नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधले आपलं सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ बीड जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादन आणि कापसाचं सीझन पूर्ण झालेलं आहे. सरकीला कापूस पूर्ण बोंड्या कापूस वेचून झालेला आहे. आता हिवाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे आता शेतकऱ्यांनी कापूस सरकी उपटून ज्वारी पेरण्याचं काम सुरू आहे सध्या. आणि हा व्हिडिओमध्ये जो ट्रॅक्टर दिसतोय तो मोगडा मारून शेत मोकळं करण्याचं काम चालू आहे. आणि निघालेली सरकी अशा प्रकारे तो सरकी उपटून शेत मोकळं करून ज्वारीच्या पिकासाठी सध्या जोरदार तयारी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याची चालू आहे. आणि ज्या शेतीला पाणी नाही त्या शेतकऱ्यांनी कापूस असाच ठेवलेला आहे आणि काय निघन तर त्या बोंड्या वेचण्याचं काम चालू आहे. तर तुमच्या इकडे कुठे शेतीचं कुठलं पीक चालू आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडलाच तर त्याला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्याने माझे जे व्हिडिओचे अपडेट, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.